नमस्कार. होळनांथे येथे आजपासून रामदेवजी बाबा यात्रा उत्सव, हजारो भाविकांनी घेतला महाप्रसादाचा लाभ, विविध कार्यक्रमांचे आयोजन. जाणून घेऊया सविस्तर वृत्त. शिरपूर तालुक्यातील होळनांथे येथील ग्रामदैवत रामदेवजी बाबा यात्रा उत्सव उत्साहपूर्ण वातावरणात सुरू झाला असून पहिल्याच दिवशी हजारो भाविकांनी रामदेवजी बाबांच्या दर्शनासह महाप्रसादाचा लाभ घेतला. तर रात्री ह भ प संध्याताई कोळी सुरतकर यांचे कीर्तन आयोजित केले होते. होळनांथे पंचक्रोशीत प्रसिद्ध असलेले जागृत देवस्थान तथा ग्रामदैवत रामदेवजी बाबा यात्रा उत्सव चार दिवस भरत असतो. पहिल्या दिवशी भव्य भंडारा व कीर्तन, तदनंतर लावणी व तमाशा या लोकनाट्यांचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी मनोरंजनासाठी पालखी, पाळणे व विविध खेळण्यांचे दुकाने सज्ज आहेत. रामदेवजी बाबा मित्रमंडळ व यात्रा उत्सव कमिटीतर्फे यात्रेचे नियोजन करण्यात आले आहे. संपादक योगेश पाटील, वंदे भारत न्यूज अपडेट, होळनांथे, शिरपूर.